नमस्कार, चला तर मग बनवूयात अतिशय सिंपल आणि चविष्ट असं जेवण. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मी ते 1 किलो चिकन घेतलं आहे, त्याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची, 1 कप दही, 1 चमचा शाही गरम मसाला, हळदी पावडर आणि 1.5 चमचा मालवणी मसाला. मसाले चिकनला चांगले लावून घ्यायचे आणि मॅरिनेशनसाठी 15 ते 20 मिनटं चिकन तसंच ठेवून द्यायचं. आज आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने चिकन बनवणार आहोत. चिकनला मसाले चांगले लावून घेतले. आता हे 15 ते 20 मिनटं तसंच झाकून ठेवते. तुम्ही जास्त वेळसुद्धा मॅरिनेट करून घेऊ शकता. चिकन मॅरिनेट होते तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. मी इथे 5 मोठ्या आकाराचे कांदे घेतलेत. हे कांदे मी बारीक बारीक चिरून घेणार आहे. जसे आपण भाजीला बारीक चिरतो तसे चिरून घ्यायचे. तुम्ही उभेसुद्धा चिरून घेऊ शकता, पण बारीक कांदा असेल तर तो लवकर भाजला जातो आणि आपल्याला हा कमी तेलामध्ये भाजायचा आहे, त्याच्यामुळे बारीक बारीक कांदा चिरून घ्यायचा, जसं की आपण भाजीला चिरतो. हा कांदा आपण कमी तेलामध्ये भाजणार आहोत, त्याच्यामुळे मी एवढा बारीक बारीक चिरून घेते. गॅसवरती तवा गरम करायला ठेवते. तवा चांगला गरम झाला की त्याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा. कांदा भाजताना भांडं नेहमी पसरट घ्यायचं, म्हणजे कांदा लवकर भाजला जातो. बिना तेलाचाच आपल्याला आधी कांदा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे कांदा भाजताना जास्त तेल लागत नाही. आधी तांबूस होईपर्यंत कांदा चांगला भाजून घ्यायचा, त्यानंतर त्याच्यामध्ये तेल घालायचं, म्हणजे तेल कमी लागतं. तुम्ही कांदा चिरून तेलामध्ये तळूनसुद्धा घेऊ शकता, जसं की आपण बिर्याणीला तळतो त्या पद्धतीने तळून घेऊ शकता. पण अशा पद्धतीने आपण कांदा भाजला तर तेल फार कमी लागतं. छान असा तांबूस कलर आल्यानंतर त्याच्यामध्ये मी तेल घातलं आहे आणि कांदा आता बऱ्यापैकी भाजलेला आहे, तर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आणि थंड झाल्यावरती याची पेस्ट करून घ्यायची. कांदा थंड होतोय तोपर्यंत आपण चिकनला फोडणी देऊयात. तर गॅसवरती कढई गरम करायला ठेवले, त्याच्यामध्ये थोडं बटर घातलं आहे आणि थोडं तेल घालून घ्यायचं. तेल बटर थोडंसं हलकं गरम झालं की त्याच्यामध्ये तेजपत्ता, मोठी वेलची, हिरवी वेलची आणि 4-5 तेजपत्त्याची पानं हलकीशी परतून घ्यायची आणि मग त्याच्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन घालून घ्यायचं. चिकन चांगलं फोडणीमध्ये परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम फास्ट ठेवायची आणि 2 मिनटं चिकन चांगलं परतून घ्यायचं. 2 मिनटानंतर मसाले घालून घ्यायचे. मॅरिनेशनसाठी सुद्धा मसाले वापरलेले होते. 2.5 चमचे मालवणी मसाला, हळदी पावडर, तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आपल्या चॅनलवरती जेवणाच्या Series चालू आहेत, त्याच्यामध्ये व्हेज नॉन व्हेज दोन्ही प्रकारचे व्हिडिओ मी अपलोड करत असते. तर हे व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा आणि हे व्हिडिओ तुम्हाला आवडले तर तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. चिकन मी चांगलं परतून घेतलं आहे. आता वाटण करून घेते. वाटणाबरोबर 8-10 काजू आणि 2 चमचे एवढी चणा डाळ घालून घेते. थोडं पाणी घालायचं आणि याची बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. हे तयार केलेलं वाटण चिकनमध्ये घालून घ्यायचं आणि चिकनमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर तुम्हाला जेवढी पातळ घट्ट ग्रेव्ही पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालू शकता. मी इथं थोडं घट्टसर हे चिकन ठेवणार आहे. घट्टसर अशी ग्रेव्ही पाहिजे, त्याच्यामुळे मी जास्त पाणी नाही घालणार आहे. वाटण मी चिकनमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि आता झाकण ठेवायचं आणि स्लो गॅसवरती 15 मिनटं शिजवून घ्यायचं. चिकन शिजते तोपर्यंत मी भाकरी भाजून घेते. तांदळाची भाकरी भाजते. आमच्याकडे भाकरी जास्त आवडते, त्याच्यामुळे मी भाकरी भाजते. तुम्ही याच्याबरोबर नान, चपाती किंवा रोटी बनवू शकता. ह्या चिकनबरोबर हे सर्व फारच छान लागतं. गरमागरम चिकन आणि तांदळाची भाकरीसुद्धा फार छान लागते. पीठ चांगलं मळून घ्यायचं आणि मग भाकऱ्या थापायच्या आणि भाकरीचा जो उंडा असतो त्याला बाजूने थोडं पाणी लावायचं, म्हणजे भाकरी आपली फुटत नाही. व्यवस्थित अशी गोल भाकरी येते. नवशिक्या ज्या आपल्या जेवण बनवणाऱ्या मुली आहेत तर त्यांच्यासाठी हे छोट्या छोट्या tips खूपच उपयोगी ठरतील. भाकरी थापल्यानंतर दोन्ही हातावरती भाकरी घ्यायची आणि तव्यावरती अलगद सोडायची, म्हणजे भाकरीचं पीठ सगळीकडे उडत नाही आणि आपल्या गॅससुद्धा घाण होत नाही. पाणी लावायचं जे भांडं असतं ते आपल्या हातामध्ये घ्यायचं आणि जवळ घेऊन पाणी लावायचं. भाकरी एक साईडने थोडीफार एखादा मिनिट शेकली की मग पाणी लावायचं आणि पाणी हलकंसं भाकरीवरचं सुकत आलं की भाकरी पलटी करायची आणि दोन्ही बाजूने अलटून पलटून भाकरी छान खरपूस अशी सेकवून घ्यायची, भाजून घ्यायची. चिकनसुद्धा आपलं बऱ्यापैकी शिजलेलं आहे, तर मी झाकण काढून घेते आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं, थोडी कसुरी मेथी घालायची आणि भरपूर सारी कोथिंबीर घालायची. मिक्स करून 2 मिनटं परत एकदा चिकन शिजू द्यायचं आणि मग गॅस बंद करायचं.
हे आपलं मस्त वेगळ्या पद्धतीने टेस्टी चिकन बनवून तयार झालेलं आहे. चला तर मग मी जेवण वाढते, या तुम्ही पण जेवायला. जेवणामध्ये आहे तांदळाची भाकरी, चिकन, भात. तुम्ही या पद्धतीने जेवण नक्की बनवून बघा. हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आता आपण भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.